शहर वाहतूक शाखा पोलीस नागरिकांना वाहतूक नियम पाळण्याचं आवाहन नेहमीच करत असतात, परंतु काही लोक याचं पालन करत नाही. यासाठीच आता शहरामध्ये नवीन प्रणाली विकसित करण्यात आली आहे. सीसीटीव्ही कॅमेऱ्याच्या माध्यमातून वाहतूक नियम तोडणाऱ्या वाहनांना आता ऑनलाईन दंड आकारला जाणार आहे. त्यामुळे गाडी कुणाची असो, नियम तोडणाऱ्याची गय केली जाणार नाही. तसेच सर्वांनी वाहतूक नियमांचं पालन करत वाहने चालवावे असे आवाहन पोलीस उपायुक्त शीलवंत नांदेडकर यांनी केलंय. पाहुयात.
शहरामध्ये विविध चौकामध्ये आपल्याकडे जवळपास 850 कॅमेरे आहेत. त्यामधील आपल्या सध्याच्या परिस्थितीला 122 कॅमेरे हे ANPR सिस्टमशी जोडलेले आहेत. त्याद्वारे चौकामध्ये वाहतूक पोलीस उभा असो किंवा नसो, जो कोणी वाहतुकीच्या नियमाचं उल्लंघन करेल त्याच्यावर त्या CCTV कॅमेऱ्याद्वारे जो काही तो उल्लंघन करेल, समजा उदाहरणार्थ ट्रिपल सीट असेल किंवा रॉंग साईड जात असेल, विदाऊट हेल्मेट असेल किंवा एखादं सिग्नल तोडून जात असेल, तर ह्या सगळ्या गोष्टी त्या कॅप्चर केल्या जातील. CCTV कॅमेऱ्याद्वारे त्या गाडीचा नंबर घेतला जाईल आणि अशा प्रकारचे इव्हेंट त्या सिस्टममध्ये जनरेट होतील. आणि असे इव्हेंट जनरेट झाल्यानंतर जर संबंधित जो गाडी मालक आहे, ज्याच्या नावावरती गाडी आहे, त्या मालकाला याद्वारे त्याचा चलान जाईल. सध्या 122 कॅमेरे सुरुवातीच्या ह्याच्यामध्ये आलेले आहेत, परंतु आम्ही जवळपास संपूर्ण शहरामध्ये हे वाढवणार आहोत आणि संपूर्ण कॅमेरे हे त्या ANPRशी जोडले जातील.